Chandur Railway शहरात मिलिंद नगर, राजीव गांधीनगरमध्ये भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 130वी जयंती साधेपणाने शांततेत साजरी करण्यात आली. यावेळी मिलिंद नगरमध्ये माजी आमदार वीरेंद्र जगताप, नगराध्यक्ष निलेश सूर्यवंशी, युवक काँग्रेस प्रदेश सरचिटणीस परीक्षित जगताप, चांदूर रेल्वेचे उपविभागीय पोलीस अधिकारी जितेंद्र जाधव, ठाणेदार मगन मेहते यांनी उपस्थितांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन व हारार्पण करून अभिवादन केले. त्यानंतर त्रिशरण पंचशील वंदना घेण्यात आली. यावेळी माजी आमदार जगताप यांनी महामानवाची जयंती घराघरात साजरी करण्याचे आवाहन केले. मागील वर्षीपासून कोरोनाचा काळ असल्यामुळे आपल्याला मोठ्या प्रमाणात जयंती साजरी करता आली नाही, परंतु आपण सर्वांनी शासन व प्रशासनाला सहकार्य केले. यावेळी पंचशील स्पोर्टिंग क्लबचे अध्यक्ष प्रफुल्ल मकेश्वर, नगरसेवक सतपाल वरठे, माजी नगरसेवक बंडू आठवले, अनिल आठवले, उत्सव समितीचे अध्यक्ष सुरेश काकडे, अजय राऊत, विजय सरदार, सुमेध सरदार, amol आठवले, आकाश भगत, अश्विन पाटील, विलास आठवले, शेखर गवई, सौरभ वानखडे आदी सदस्य उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्व बांधवांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती ही जयंती साजरी केली जात आहे. तर माझं नम्र आवाहन आहे की या जयंती उत्सवाच्या निमित्तानं सर्व बांधवांनी हा उत्सव आपल्या घरीच राहून, घरीच थांबून आनंदानं साजरा करावा आणि कोरोनाला कुठल्याही परिस्थितीत वाढ होणार नाही याची दक्षता घ्यावी असं मी आवाहन करतो.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.